तुम्ही आज तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय, काय
माझी कुलदेवता आई तुळजाभवानीनं कदाचित सगळ्या ह्या तुळजापूरच्या विकासासाठी आणि मंदिराच्या ज्या पद्धतीनं आमच्या जिल्हाधिकारी आणि आमचे ह्या भागातील लोकप्रिय आमदार राणादादा पाटील यांच्या संकल्पनेतून जे पुनरुज्जीवन ह्या सगळ्या परिसराचं करण्याचं ठरवलेलं आहे, त्याचा माझा काहीतरी हातभार लावावा, माझं थोडंसं योगदान लावावं, यासाठी मला कदाचित पालकमंत्री तिनेच केलं असेल असं मला वाटतं. आणि मी आत्ताच एक दीड महिन्यापूर्वीच या ठिकाणी येऊन गेलो होतो, तेव्हा आईचा आशीर्वाद घेऊन गेलो होतो आणि त्यावेळेस आमदार म्हणून होतो, तर आज मंत्री म्हणून ह्या ठिकाणी आलो. त्यामुळे आईच्या आशीर्वादानं हे जेवढा काही विकास या परिसराचा करता येईल आणि प्रामुख्याने धाराशिवचा करता येईल यासाठी मी प्रयत्न करतो.
एसटीच्या भाडेवाढी संदर्भात काही अंतिम निर्णय झालेला आहे का? अजित पवारांनी असं वक्तव्य केलं की आणखी काही निर्णय झालेला नाही, काय नेमकं?
नाही, आता नाही तसं अजित पवार परवाच्या दिवशी बोलले होते, काल असं काही भाडेवाढ झाल्यानंतर काही बोललेलं नाही आहेत. परंतु प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊन चर्चेमध्ये चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ ही एस टीची झालेली आहे आणि ती अपरिहार्य आहे, कारण गेले तीन वर्षे ही भाडेवाढ झाली नव्हती आणि काल ही भाडेवाढ झालेली आहे, कारण तीन कोटी रुपये दर दिवसाचा तोटा एस टी महामंडळाला होत होता. एस टी चालवणं कठीण होत होतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कर्मचाऱ्यांचा पगार देण्याचे सुद्धा पैसे एस टी महामंडळाकडे नसायचे. प्रत्येक गोष्टीसाठी शासनाकडे हा हात आम्हाला पुढे करायला लागायचा आणि शासनाकडनं सुद्धा वेळोवेळी आम्हाला उत्पन्नामध्ये मी उत्पन्नाचा स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करा अशा सूचना मिळायच्या आणि त्यामुळे ही जी तीन वर्ष भाडेवाढ झाली नव्हती ती आता केलेली आहे. कारण पूर्ण देशामध्ये आणि प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या पद्धतीनं डिझेलचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, सी एन जीचे दर वाढलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे ते वेळेवर पोचणं गरजेचं आहे. पगार कर्मचाऱ्यांची पगारवाढ झालेली आहे, बोनस तर लांबचीच गोष्ट. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना घेऊन सत्याऐंशी हजार कर्मचारी आमच्याकडे आहेत, त्यांना घेऊन आम्ही ही महामंडळ जर चालवत असेल तर निश्चितपणे त्यांचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे प्रवाशांना विनंती आहे, महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पन्नास टक्के सवलत दिली, आमच्या ज्येष्ठ आई बाबांना आम्ही पंच्याहत्तर वर्षावरील जे आहेत त्यांना मोफत प्रवास आम्ही दिला. जर आर्थिक कॅल्क्युलेशन तुम्ही बघितलं तर प्रवासी हा अजूनही काही नुकसानीमध्ये नाही आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर दोन महिला ह्या असतातच, दोन पुरुषांच्या पाठीमागे दोन महिला असतात, हे जरी कॅल्क्युलेशन केलं तरी बस भाड्यामध्ये जी फिफ्टी पर्सेंट त्यांना सूट दिलेली आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जर पूर्णपणे सूट दिलेली आहे, ते जर कॅल्क्युलेशन केलं तर कुणाचंही एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नाही. परंतु एस टी महामंडळ चालावं, डोंगर दऱ्यामध्ये बस पोचवावी, सर्वसामान्य प्रवाशांच्या घरापर्यंत बस जावी, लाल परी प्रत्येकाला हवी हवीशी वाटते, ती लाल परी प्रत्येकाच्या गावामध्ये पोहोचण्यासाठी प्र प्रवाशांनी सुद्धा योगदान देणं गरजेचं आहे.
कधी कधीपासून लागू असणार आहे?
त्यामुळे आम्ही नाही, काल काल रात्रीपासून लागू झालेली आहे आणि आणि ही दरवाढ जी आहे ती अपरिहार्य आहे.
महायुती महायुती सरकार महा महायुती एस टी फायद्यात आली असं बोललं गेलं. आता एस टी परत अ, त्याचं कॅल्क्युलेशन बसवण्यासाठी या योजनेला काय कात्री लावली जाणार आहे?
ज्येष्ठ नाही, ऐका जरा, ज्येष्ठ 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 बिलकुल नाही. ज्येष्ठ नागरिकांना जी आम्ही मोफत योजना आम्ही चालू केलेली आहे ती कंटिन्यू आहे, ती कुठेही आम्ही त्याचा खंड केलेला नाही. किंबहुना जी ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही मोफत एस टी सेवा चालू केलेली आहे त्याचं अनुदान आम्हाला राज्य शासनाकडनं दिलं जातं आणि पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे महिलांना आमच्या उत्पन्नामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झाली आहे, कारण प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे ज्या योजना महायुती सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी जाहीर केलेल्या आहेत, आमचे त्याकालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या काही योजना विद्यार्थ्यांसाठी असू द्या, अंध अपंगांसाठी असू द्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी असू द्या किंवा आमच्या लाडक्या बहिणींसाठी असू द्या, कुठेही त्या योजनेमध्ये खंड पडणार नाही, त्या योजना चालू राहील. फक्त प्रवाशांना परिवहन मंत्री म्हणून माझी विनंती आहे की प्रवाशांनी सुद्धा आमच्या ह्या सगळ्या एस टी महामंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये त्यांचंही योगदान द्यावं.
ही जी भाडेवाढ झालेली आहे त्यावर
एक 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 एक.
धाराशिव जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे.
कॅबिनेटची मंजुरी झालेली.
कोणता?
वर ठेवलेत ना पण ती.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल भवानी माता की जय, बोल अष्टभुजा माता की जय.